यांचा संघर्षमय आणि प्रेरणादायी प्रवास या सदराखाली आज आपण दादासाहेब कांबळे यांच्याशी त्यांच्या जीवनातले त्यांनी जगलेले जीवन याविषयी आपण त्यांच्याकडून आज जाणून घेणार आहोत सर तुमचं नाव तुमचं जन्म आणि तुमचं गाव माझं नाव दादासाहेब कांबळे मी बकोर या छोट्याशा गावामध्ये एकदम खेड खेड गाव आहे आणि आम्ही अल्पभूधारक आहोत त्या गावामध्ये माझा जन्म झाला माझं शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बकोरी या शाळेमधून माझं म्हणजे शालेय शिक्षणाची सुरुवात माझी या बकोरी गावामधून झाली मी शिकत असताना फार भयंकर अशा परिस्थितींना तोंड देऊन मी शाळेचा जो आस्वाद असतो तो घ्या घेतला आहे म्हणजे आमची आम्ही पाच भावंड होतो आणि सगळ्यात शेवट मी आणि माझी एक छोटी बहीण होतो हे सगळे प्रौढ होते आणि मी आम्ही लहान होतो जे मला वाटतं का डिस्टन्स जास्त आमच्या भावामध्ये आणि आमच्यामध्ये अंतर जास्त आहे तर त्याची पण स्टोरी फार वेगळी आहे आमची परिस्थिती इतकी हालाकीची होती आई आमची लोकांच्या शेतामध्ये खुरपण्याचं काम करायची आणि वडील सी कंपनीमध्ये होते सी आर कंपनी आहे त्या कंपनीमध्ये कंपनीमध्ये वडील होते म्हणजे परमनंट जॉब होता त्यांचा पण असं होतं की ते व्यसन दिनचा होती वडिलांना जास्त वडील दारूचे व्यसन करायचे किंवा ते बेबीचारी कि होते थोडक्यात सांगायचं म्हणजे त्या आमच्या वडिलांचं जर पेमेंट झालं की दुसऱ्या बायका ज्या बाय लेडीज होत्या त्या त्यांच्या गेटवर जायच्या तिथं आणि त्यांना तिकडून त्या पैसे आणायच्या म्हणजे त्यांचा जो पगार होता त्यावेळेस कुठल्या अकाउंटला बँकेत बिंकेत पगार जात नव्हता तो गेट वर भेटायचा त्या तारखेला तर त्या महिला त्या वडिलांच्या ओळखीच्या ज्या होत्या त्या तर त्या महिला डायरेक्ट पेमेंटला जायच्या आणि पेमेंट वडिलांचं सगळं आणि मग आमच्या आम घरापर्यंत आम ते काही पेमेंट येत नव्हतं मग पेमेंट येत नव्हतं तर आई आमची आम्ही पाच भावंड आम्हाला सांभाळायची जबाबदारी पूर्ण आईवर होती मग आई आमच्या शेतातलं काम करून इतरांच्या शेतामध्ये काम करायची तिला त्यावेळेला मला आठवतंय काहीतरी साडेसहा सात रुपये काहीतरी पगार दिवसाला रोज भेटायचं सवयनी जर गेली तर सवयनी म्हणजे सकाळी सातला जायची आणि संध्याकाळी साडेपाच आला यायची ती तर ती दुपारच्या वेळेला जी सगळ्या बाया एकत्र जेवायला बसतात तर त्या बाया जेवायला बसत असताना त्या शेजारचे प्रत्येक बाई चत्कर चत्कर भाकर तिला द्यायच्या आणि त्या भाकरी सगळ्या गोळा करून घरी आणायची आम्ही तिची वाट बघायचो सगळी भावंड मी सगळ्यात लहान होतो आम्ही आणि ते सगळे तुकडे बिकडे खायचो आम्ही आणि मग पैशाची चणचण निर्माण व्हायची तर अगदी मी त्यावेळेला तुम्हाला सांगतो म्हणजे मी दुसरीला होतो मला चांगला आहे अजून पण म्हणजे जे मनामध्ये जे ना म्हणजे जे कठोर अनुभव जे असतात ना तो माणूस आपण म्हणतो लहानपणीचा आपल्याला काही आठवत नाही कळत नाही पण असंच नसतो जो घाव आहे मनावरती जो एखादा आपण म्हणतो ना मारलेलाच जे ओळ असतो तो बुजून जातो पण बोललेलं कधीच आयुष्यात बुजत नाही तर तो जो घाव आहे ना तो आम्हाला मला तरी माझ्या मनावर चांगला बसलेला आहे मी दुसरीत असताना मग एक आमच्या तिथं भुले आत्या होत्या त्यांची एक गाय होती लाभी गायी ते सकाळी शाळेत जायच्या अगोदर तिला डोंगरावर सोडायची दुपारी शाळेतून आलो की तिला डोंगरावरून खाली आणायची तिला पाणी पाजायचं पाणी पाजल्यानंतर परत तिला डोंगरावर सोडायची आणि पळत पळत परत शाळेत जायचं आता शाळेत मधली सुट्टी जी असायची ती जेवणासाठी असायची मग जेवणासाठी आम्हाला काय असायचं तर ते परात होती आमची त्या परातीमध्ये आमची आई आजी ही भीक मागायची गावामध्ये भीक मागायची आजी आमची आणि ते तुकडे जे आहेत ते भीक मागडले कोणी चांगल्या भाकरी देत नव्हतं ते भीक असायची ती तुकड्या म्हणजे तुकडे असायचे ते तुकडे आपले पत्र्या वा सापरावरती वाळत टाकलेले असायचे तर वेळ कमी असायचा काहीतरी अर्धा पाऊन तासाचा वेळ असायचा शाळेच्या सुट्टीचा तेवढ्या वेळामध्ये मला ती गाय खालून आणून पाणी पाजायचं परत तिला वर न्यायची तिला वर नेऊन परत मला शाळेत पोचायचं आणि अशा परिस्थितीत मग जेवायला वेळ नसायचा तर मी काय करायचो पळत पळत घरी यायचो सफर होतं आमचं त्या सफराच्या घरी यायचो वरती हात टाकायचो असे त्या पाट परात होती त्या परातीतले दोन हातामध्ये जेवढे तुकडे येतील तेवढे तुकडे घ्यायचो किशात टाकायचो ते तुकडे किशात टाकायचो आणि पळत पळत एक तुकडा तोंडात टाकायचो पळत पळत जायचो आणि ती गायी खाली आणायचो खाली आणायचो तिला पाणी पाजायचो वरती न्यायचो वरती नेल्यानंतर परत पळत पळत घरी न जाता शाळेकडे जायचो पायात चप्पल नसायची एखादा काटा काचकन पायामध्ये शिरायचा पण दुःख काय असतं हे जाणीव होती त्यामुळं त्यावेळेस तो काटा जो आहे तो टोचला की त्याचं दुःख एवढं जाणवत नव्हतं हो पण वेदना व्हायच्या हो आणि त्या वेदना झाल्याना की मी मनात मला मा... आठवते चांगलं मी वेदना ज्या झाल्यात त्या मनातली मनात म्हणायचो त्यावेळेस मला म्हणजे मी बौद्ध धन्य आहो मी बुद्धांचं आचरण केलं पाहिजे असं काही मला माहीत नव्हतं बुद्ध काय आहेत त्यांचं काहीच माहीत नव्हतं मला त्यावेळेस मला फक्त देव ही संकल्पना जी आहे ती माहीत होती की देवाला आपण पाया पडलं की देव प्रसन्न होतो पावतो वगैरे असं काहीतरी असं मला वाटायचं आणि मग मी त्यावेळेस ते पाया पडायचो देवाच्या की देवा अरे मला इतक्या वेदना देतोय ना याच्यापेक्षा अजून वेदना दे पण ज्यावेळेस मी मोठा होईल ना त्यावेळेस मला चांगलं जीवन देईल इतकं जे हालाकीचं जीवन आहे त्या जीवनातून मला एक चांगलं जीवन जगव जगायला हे कर मदत कर मला असं करायचो आणि शाळेत जायचो तर नक्कीच शाळेत त्यावेळेस शाळा भरलेली असायची आणि आमचे लोखंडे गुरुजी होते अजून पण मला डोळे बंद केले के की ते आठवतात लोखंडे गुरुजी दुसरीला ह्या आतावरती पाच छाड्या आणि ह्या आतावरती पाच छाड्या द्यायचे शाळेत उशीर झाला म्हणून त्यावेळेस डब्बा ही संकल्पना नव्हती सुट्टी झाली की शाळेत मुलं जेवायला घरी जायची जी। आणि जेवण करूनच ती परत शाळेत यायची तर मग छड्या खायचो बसायचो वर्गामध्ये पण त्यांना वाटलं माझ कौशल्य शिक्षणाचं प्रभुत्व पाहिलं त्यांनी आणि आमच्या आईला बोलवलं आईला बोलवल्यानंतर आईला सांगितलं ह्या मुलाची चांगल्या ठिकाणी शिक्षणाची व्यवस्था करा कारण तो एक दिवस असा येईल तो स्वतः प्रकाशमय होईल आणि इतरांना पण प्रकाश देण्याचं काम करेल पण त्यासाठी त्याला शिक्षणाची गरज आहे मग माझ्या आईने मला तिसरी तिसरीला दुसरी पास झालो मी आणि माझ्या आईने मला तिसरीला बोफकेल शेमी त्या ठिकाणी शाळेला माझे मामा होते माझे मामा माझे आजोबा मिलिटरीमध्ये असायचे आणि माझे मामा वगैरे हो सगळे तिकडेच होते माझे मामा इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर होते त्यावेळी इलेक्ट्रॉनिक्सला फार वॉन्ट होता की आण फिटिंगला जायचो त्याला फिटिंग पाच काडी आठ काडी बूस्टर ज्या ठिकाणी सिग्नल एकदम ड्रॉप म्हणजे मुंग्या यायच्या आपण त्याला मुंग्या म्हणायचं मुंग्या आले की बूस्टर लावायला लागायचा मग अशा ते बूस्टर वगैरे लावा लावायचो त्यावेळी एकशे वीस रुपये भेटायचे त्या का माझी आई इथं खुरफायला जायची आणि तिला साडेपाच सहा हजार साडेपाच सहा रुपये रोज भेटायचं सही गेल्यानंतर आणि त्यावेळेस एक एक ते एकशे वीस रुपये फिट केला की भेटायचे पण माझ्या आईने मग मामाकडे गेलो तिथं माझे चुलत मामा आहेत ते ते मला मामा होते त्यांनी लग्न नाही केलं आणि आमचे आजोबा आजी मला पण आठवत नाही त्यावेळेसच ते वारले वडिलांचा स्वभाव एकदम विचित्र असल्यामुळं आमच्या शिक्षणाचं फार आवड झालं होतं माझ्या आईला वाटलं की यांनी काहीतरी शिकावं म्हणून आमच्या मामाकडे नेलं आम्हाला पुण्यामध्ये दापोडी वाघोली बोपटेलमध्ये तर तिथे मामाने सांगितलं बाबा तुला शिकायचं शिक्षणाची इच्छा आहे तर तुझं शाळेत ऍडमिशन मी करतो मिलिटरी स्कूल तिथं रेजिमेंट स्कूल असायचं मिलिटरीचं त्या ठिकाणी मी शाळेसाठी जायचो ऍडमिशन वगैरे हो करतो म्हटले पण तुला दोनच गोष्टी भेटतील इथं माझ्या घरामधून दो, तुला दोनच गोष्टी भेटतील तरी तर राहण्यासाठी जा आणि खाण्यासाठी जेवण हो या दोनच गोष्टी भेटतील तुझी कपडे पुस्तकं म्हणजे जे काही शालेय लागल ते तुला स्वतः कमवावं हो लागेल कसं कमवायचं हो याची अक्कल मी तुला दे पण ते तुला करावं हो लागेल तर मला बरं वाटलं ते म्हणजे अक्षरशः गावामध्ये आमचा एकच टी व्ही होता पूर्ण बकोरीमध्ये एकच टी व्ही होता मोठा एसीचा टीव्ही होता आणि इथं जवळजवळ पहिल्यांदाच मी चाळीस हो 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 ते पन्नास टी व्ही एका वेळेस पाहिलेल्या माझ्या आयुष्यामध्ये एवढं टी व्ही पाहून मी भारावून गेलो होतो वय लहान होतं मला काही कळत नव्हतं पण इथं आनंद जास्त मिळतो असं मला काहीतरी जाणवलं त्यावेळेस मग त्यांनी सांगितलं तुम्ही होकार दिला पटकन आईने मला तिथं सोडलं तिथं सोडल्यानंतर माझी खरीच सुरुवात झाली मी सकाळी पाच वाजता उठायचो कात्रस डू दूध डेअरी आहे ह्याला शिवाजीनगरला तर त्या कात्रस डूड डेअरीवरून दूध घ्यायचो आणि पेपर घ्यायचो संध्याकाळी पेपरची मिल होती शिवाजी नगरला तिथून पेपर घ्यायचो पेपर, पेपर आणि दूध घेऊन सायकलवरती मी सेमी सैन्य ऑफ मिलिटरी इंजिनिअरिंग कॉलेज तिथे जे क्वार्टर्स होते मिलिटरी लोकांचे त्या क्वार्टर्समध्ये मध्ये मी ते दूध आणि हे टाकायचो सकाळी हा पेपर टाकायचो आणि सात वाजता माझी सात ते बाराची शाळा असायची सात ते बाराची शाळेला जायचो शाळेवरून आलो की तिथून परत दप्तर घरी ठेवायचो आणि मामाचं दुकान म्हणजे दाखोडे मामांचं दुकान होतं टी व्ही डेपी रिपेअरिंगचं दुकान होतं मामा इंजिनिअर मग दिवसभर त्यांची मदत की ते एखादा टीव्ही खोलायचे त्याचा जो बॉक्स आहे तो बॉक्स क्लीन करायचे ते, ते क्लीन क्लिनला द्यायचे आणि संध्याकाळी चार साडेचार वाजले जेवढे टीव्ही सेल होतील चार टीव्ही तीन टी व्ही दोन टी व्ही जेवढे सेल होतील तेवढे अँटी नाही पाच गाडी असेल आठ गाडी असेल बोस्टर असेल बरोबर ते घ्यायचं आणि ते घेऊन सायकल वरती अँटीने फिटिंगला जायचं मग ते एकशे वीस रुपये जे असायचे ते सगळे मामा घ्यायचे कारण ते पैसे मला भेटत नव्हते पण ते मी ते काम करायचो आणि मग मा मला वाटायचं की एक्स्ट्रा मला काहीतरी पेमेंट पाहिजे त्यावेळी पैशाला किंमत जास्त होती आणि टीव्हीला पण खूप किंमत होती मग तर हे एक्स्ट्रा पैसे काढायचे कसे तर मग मी काय करायचो जे अँटेना म्हणजे इनपुट आउटपुट असतो अँटीनाचा रिसीवर डी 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 नहीं। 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 जो असतो ना इनपुट आउटपुट कनेक्ट कनेक्ट केलं की त्यावेळेस कटके फिरवायचे पाच नंबरला आपला म्हणजे दूरदर्शन चॅनल असायचा आणि तो पाच नंबरचा जो चॅनल म्हणजे तुम्ही काय करायचो हेडफोन ते सहा नंबर आठ नंबरला लावायचो त्यावेळेस सहा नंबर आठ नंबरला काहीच नव्हतं सह्याद्री वाहिनीला फक्त पाच नंबर कॅच व्हायचा मग ते परत त्या मुंग्या वगैरे आल्यासारखं वाटायचं मग त्यांना सांगायचो की इथं साखर ठेवा सव्वा रुपया ठेवा मग त्या जातील असं तसं आणि ते एकशे वीसच्या पुढे सवा रुपया टीव्हीच्या पुढे त्यांना किरकोळ वाटायचं मग ठेवायचे पाच पैसे दहा पैसे असे असायचे त्याच्यावरती एक रुपयाच्या वरती ते ठेवायचे आणि मग ती साखर खायचो ते सवा रुपया कि ठेवायचो पाच नंबर ट्युनिंग करायचो टुनर फिरवायचो सेट करायचो टीव्ही चालू व्हायचा आणि तिथून यायचो आणि ते जवळ जवळ मी पहिल्या दिवशीचा मला सव्वा रुपये भेटलेला एक रुपया दहा पैशाची दोन नाणी आणि पाच पैशाचं एक नाणं होतं हे मी जवळजवळ दोन तीन महिन्याचं ठेवलं मग मी पहिली दुसरी बकुरीत झाली तिसरी चौथी मामाकडे गेलो मग तिथं मामाकडे शिकलो आणि पाचवीला परत मला पुण्याला यावं लागलं बकुरीला यावं लागलं मग लोणीकन ते बकुरी सहा किलोमीटरचं अंतर आणि पाय चालणं जाणं रोज शक्य नव्हतं म्हणून मग एक सुरेश मगर म्हणून ते माझ्या आईने त्यांना गुरु भाऊ मांडलेले मग मी त्यांच्याकडे राहायचो आणि त्यांच्या तीन म्हशी होत्या झापरी भुरी चंद्री या तीन म्हशी होत्या त्या तीन म्हशी वळायचो एक चांद्या होता आणि एक झेंड्या होता दोन बैल होती झेंड्या आणि चांद्या भोरी चंद्री पा आणि झापरी या तीन म्हशी होत्या एवढे सांभाळायचो मी आणि मला कधी असं जाणवलं नाही आजपर्यंत असं जाणवलं नाही की त्यांच्याकडे मी काम आलो होतो म्हणून कधीच जाणवलं नाही कारण माझं नंतरच जे शिक्षण आहे मला मी पाचवी माझी सगळी इथं झाली दिवसभर इथं त्यांची कामं करायचो म्हशी मशीची कामं गोट्यातली कामं करायचो दिवसभर गुरु चालायचो शनिवार रविवार इथं काम करायचो कर कर पण तो देव माणूस जो आहे सुरेश मग त्यांनी सांगितलं की तू एक काम करू एवढा हुशार आहे ना पिरियडमध्ये मी दूध घालून आलो ना सकाळी ते दूध घालायला जायचे आणि मी दूध घालून आलो शाळेत शाळेचा म्हणायची मग मी गुरांकडे लक्ष देतो आणि मग असं करून माझी शाळा झाली तिथं पाचवीचं वर्ष हायस्कूलमध्ये मी कंटिन्युटी ठेवली त्याच्यामध्ये कधीच घरी नाही राहिलो ती शाळा तिथं पाचवीला केली मला त्या मामांनी ज्यावेळेस मी तिकडे शाळेला होतो पाचवी नंतर मी परत बफ केला गेलो मामा आजोबाचा पाय मोडला म्हणून आणि सहावी सातवी मुश्किल झाली सगळं ह्याच्यातच झाली म्हणजे चार दिवस शाळेत आठ दिवस घरी चार दिवस शाळेत आठ दिवस घरी कारण सगळं बघावं लागायचं मला सगळी जबाबदारी माझ्यावर होती पण त्या पिरियड मध्ये त्या दोन वर्षामध्ये पण आहे ना माझे मामा तिथून मला पैसे आणून द्यायचे दे मगर जे होते ना सुरेश मगर त्यांनी मला खूप साथ दिली ते मला पैसे द्यायचे आठवत आहे इतक्या भयानुक परिस्थितीमध्ये ज्यावेळेस शाळेमध्ये जायचो आमच्या मॅडम होत्या त्या वाघ मॅडम दुपारच्या सुट्टीमध्ये मुलांना सांगायच्या मला न सांगता मुलांना सांगायच्या माझ्या वर्गातल्या कि आपल्या घरी जे तुकडे पडलेले आहेत साबणाचे आंघोळ केल्यानंतर जे तुकडे पडलेले असत ना साबणाचे तुकडे ते तुकडे तुम्ही गोळा करून आणायचे सगळ्या मुलांनी आणि जवळजवळ एवढं पिचकुंड तयार व्हायचं ते एखाद्या फडक्यामध्ये त्या बांधून द्यायच्या मला वाघ मॅडम आमच्या आणि ते मग मी घरी आणायचो ओढ्याला जायचो कपडे कुपडे धुवायचो माझे आणि एकच मला आठवतं हो प्रत्येक वर्षातून एकदा एकच ड्रेस असायचा एक पॅन्ट आणि एक, एक शर्ट तर ती कोट भेटायची मला तर ते आमचे मगर मामा आहेत त्यांना माझी आई राखी बांधायची ते गुरु भाऊ होते आईचे आणि आय माझ्या आई एक्सपायर झाल्यानंतर त्यांनी माझ्याकडं चांगलं लक्ष म्हणजे आज मी काही जेवढं एज्युकेटेड आहे त्याच्यात शेवटपर्यंत ते सायकलवर मगरवस्तीपासून तिथपर्यंत यायचे आणि मला ते पैसे पुरवायचे माझ्या शाळेची फी असेल माझ्या इंजिनिअरिंग राहायला तिला ॲडमिशनला काही फी लागायची तर ते ते मला पुरवायचे तर ते मी तुकडे शाळेतून दिलेले मॅडमनी ते तुकडे उकडे धुऊन मी व्यवस्थित करायचो कसं कसं मी सव्वी पालो सातवीला गेलो आणि सातवीला गेल्यानंतर मला जबाबदाऱ्या वाढल्या ज्यावेळेस मी सातवीला होतो त्यावेळेस माझ्या भावाचं लग्न झालं दोन नंबर भावाचं शाळा सोडावी लागली मला सातवीला असले सातवी त्यावेळेस जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बुक केली त्या के ठिकाणी जायचा प्रयत्न केला सातवीला पण त्यांनी सांगितलं की प्रेझेंटीवरतीच तुमची पावसा तसं काय होणार नाही तुम्हाला कंटिन्यू शाळेत यावं लागेल मग सातवी पाच झाल्या तर मी विषय सोडून दिला